बदलापूर प्रकरणातील अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाला. महायुतीत श्रेयवादाची लढाई सुरू झाली. पोस्टर्स ही झळकले. सगळीकडे सकारात्मक वातावरण होतं. विरोधकांचे तर्कही खोडून काढण्यास सत्ताधाऱ्यांना यश आलं होतं. इतक्यात उच्च न्यायालयानं ताशेरे ओढलेत. विधानसभा निवडणुकीपूर्वी बाजीगर ठरणार हे एन्काउंटर नरेटिव्ह आता महायुतीवरच उलटणार असल्याचं दिसून येते. नमस्कार, मी संजना, TOD मराठीमध्ये आपलं स्वागत. बदलापूर लैंगिक शोषण प्रकरणातील तेवीस वर्षीय आरोपी अक्षय शिंदेची तेवीस सप्टेंबरला गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. पोलिसांनी हा एन्काउंटर असल्याचा दावा केलाय. या प्रकरणावर बुधवारी मुंबई उच्च न्यायालयाकडून महाराष्ट्र पोलिसांवर जोरदार टीका करण्यात आली. न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि पृथ्वीराज के चव्हाण यांच्या खंडपीठाने ठाणे पोलिसांवर ताशेरे ओढलेत. आरोपीच्या वडिलांनी हा एन्काउंटर बनावटी असल्याचा दावा केलाय. उच्च न्यायालयात धाव घेतली. विशेष तपास पथक अर्थात एस आय टी नेमणूक चौकशी करण्याची मागणी केली. करताना त्यांनी असं सांगितलं की ही घटना घडू शकते, ही घटना टाळता आली असती, सत्य बाहेर यावं यासाठी न्यायालयात पोहोचल्याचं आरोपीचे वडील सांगतायत. या प्रकरणावर बोलताना उच्च न्यायालयानं सांगितलं की पोलिसांचा सहभाग असला तरी तपास निष्पक्षपणे व्हावा अशी आमची अपेक्षा आहे आणि जर तसं केलं नाही तर आम्हाला आदेश द्यावे लागतील. आम्हाला संशय आहे असं मानू नका, परंतु आम्हाला सत्य हवंय म्हणून आम्ही ही सुनावणी घेत आहोत. शिवाय पोलिसांच्या कमरेहून बंदूक कशी काढायची हे आरोपीला माहित होतं का, असा प्रश्न करण्यात आला. राज्य सरकारच्या वतीनं सरकारी वकील हितेन वेनेगावकर यांनी उत्तर दिलं. ते म्हणाले, बंदूक लॉक नव्हती, वरचा भाग खेचण्याचा अक्षयनं प्रयत्न केला असता बंदुकीची मॅगझिन बाहेर आली. न्यायमूर्ती चव्हाण यांनी त्यांच्या क्षेत्रातील अनुभवाचा दाखला देत प्रश्न केला की यावर विश्वास ठेवणं फार कठीण आहे. तुम्ही कधी पिस्तुलीतून गोळीबार केला का? त्यासाठी ताकद लागते. सामान्य माणूस प्रशिक्षित असल्याशिवाय पिस्तूल चालवू शकत नाही. कमकुवत माणूस स्लायडर मागे खेचू शकत नाही. पिस्तुलाला दोरीची पट्टी जोडलेली असते, ती होती की नाही? पिस्तुलीला लॉक का केलं नव्हतं? एस ओ पी म्हणजे काय? मार्गदर्शक तत्व काय आहेत? अशी विचारणा न्यायमूर्ती चव्हाण यांनी केली. पुढील सर्व गुंतागुंत आणि अटकळ टाळण्यासाठी घटनास्थळी सील करणं अत्यंत आवश्यक आहे. कोणत्याही तपासात वेळ महत्वाचा असतो. विलंबामुळे लोकांमध्ये संशय निर्माण होईल असं निरीक्षण न्यायमूर्तींनी नोंदवलंय. मृताच्या वडिलांनी संबंधित पोलीस अधिकाऱ्यांविरोधात एफ आय आर नोंदवण्याची मागणी केली आहे. सोबतच तळोजा कारागृहातील सीसीटीव्ही फुटेज जपून ठेवण्याबद्दलचीही त्यांची मागणी आहे. जिथून आरोपी पळून गेला होता, जिथं पोलिसांनी पकडलं, तिथल्या दुकानामधील सीसीटीव्ही फुटेजची मागणी करण्यात आली आहे. ठाण्यातील छत्रपती शिवाजी रुग्णालयातील सर्व सीसीटीव्ही फुटेज उपलब्ध करण्याची मागणी अक्षयच्या वडिलांनी केली आहे. त्यांनी सत्ताधारी महायुतीवर गंभीर आरोप केलेत. आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ही बनावट एन्काउंटर करण्यात आल्याचा आरोप त्यांनी केलाय.
पोलीस अधिकाऱ्यांविरोधात केलेल्या तक्रारीची दखल घेतली जात नसल्याचं अक्षयच्या वडिलांनी सांगितलंय. हा तपास राज्य गुन्हे अन्वेषण विभागाकडे वर्ग करण्यात आलाय. तपासाची कागदपत्र बुधवारी सकाळी एजन्सीकडे पाठवण्यात आल्याची माहिती राज्य सरकारनं खंडपीठाला दिली. मात्र सुनावणीवेळी सीआयडीचं कोणीही उपस्थित नव्हतं असं खंडपीठानं नमूद केलं. सरकारनं न्यायालयाला सांगितलंय, मृत व्यक्तीच्या बंदुकीच्या गोळ्याचे अवशेष जे जे रुग्णालयात नेण्यात आले होते, त्याची तपासणी केली जाते आणि ज्या वाहनात पोलीस अधिकारी आणि मृत व्यक्ती प्रवास करत होते ते वाहन गोळ्यांसह जप्त केले आणि पुढील तपासणीसाठी पाठवले. आता या सगळ्याचा निवडणुकीवर कसा परिणाम होणार आहे? या एन्काउंटर नंतर मुंबईसह राज्याच्या प्रमुख शहरात पोस्टर झळकतायत. भाजप पदाधिकाऱ्यांनी याचं क्रेडिट गृहमंत्री म्हणून Devendra Fadnavisांना देऊ केले. दुसरीकडे शिंदे समर्थक मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेंना श्रेय देत आहेत. विधानसभा निवडणूक अजूनही जाहीर झालेली नाही आहे. मात्र निवडणूक जशी जशी जवळ येईल तशी महायुती सरकारची स्वीकृती वाढते. लाडकी बहीण योजनेचा फायदा महिलांना पोहोचतोय, महिला स्टार्टअप योजनाही पुढे येत आहेत. अशात ही एन्काउंटरची घटना घडली. यानंतर महिला सुरक्षिततेचा मुद्दा निकालात काढण्यात आल्याचं बोललं जात आहे. येणाऱ्या निवडणुकीत याचा परिणाम कसा होईल, या सगळ्या घटनेबद्दल तुमचं मत काय कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून TOD मराठीला सबस्क्राईब करा.